हे दोन्ही पाडायचे तर आणायचे कुठं?
सरपंच मंगेश साबळे यांच्या कॉर्नर बैठकाला समाज बांधवांची मोठ्या प्रमाणात गर्दी.
पण आता निर्णय तर आपल्यावर सोडवलेला आहे, म्हणून ह्या लढाईला अजून लढा जाणार आहे, पण आपला मूळ विषय आरक्षण आहे. लढा संपल्यानंतर कोण येईल कोण जाईल, पण पुन्हा आपल्याला एकत्र यायचे. मनभेद होऊ देऊ नका, मतभेद झाले तरी चालतील थोडेफार, मनभेद होऊ देऊ नका. आपला लढा पुन्हा चालू ठेवायचा आहे. आणि विशेष सांगतो, संसदेमध्ये कसाही भोंग्या लावला तरी आपला आवाज पोहोचणार नाही, पण आपला वाघ जर संसदेत गेला ना तर तिथं म्हणून आपल्याला म्हणजे दादांना आपल्याला विचार करायचा आहे. अजून विचार करण्यासाठी त्यांनी आपल्याकडे आलेले. खरा विचार करा दादा, काय झालंय आता प्रत्येकाला खासदार व्हावं वाटतंय. आता मी आले आले मला बरेच भेटले, जवळपास या तुमच्या गावातले 30-35 जण मला तिकडेच भेटले रोडवर. त्यांनी ज्यांनी त्यांनी ज्याचं त्याचं मत मांडलं. कोणी सांगितलं बाबा दादा तर खरं तर संसदेत जायलाच पाहिजेत, पण हा लढा असा होईल की यांच्या गोंधळा गोंधळात ती नाही यायला पाहिजे. आपला विचार झाल्यानंतर काय येते ते बरं. दुसरी गोष्ट, एकाने सांगितलं की बाबा ते परत घेतील का, आता ते एवढे सोपे आहेत का?
नाही नाही.
नाही. म्हणून तुम्हाला विनंती करतो, ऐका, हे बघा आता खासदारकीचं कोणालाही स्वप्न पडायला लागले. दादाने मागं सांगितलं की बाबा मी ती 24 तारखेला एक दिशा क्लिअर करणार आहे, 30 तारखेला सांगणार आहे. आता मी लय फिरलो, मला लोक खासदार म्हणायला लागले ना. मला एक जण खासदार म्हणला. आता माणसाला दोन मन असतात, एक मन म्हणतं मी का खासदार व्हायला, खासदार होण्याचं लागेल, मग दुसरा गुदगुले होतं का नाही म्हणाला. मग मला 2-3 जण खासदार म्हणले, खासदार म्हणले. मी मळ्यात गेलो, बांधावर बाजावर झोपलो, लागलं मला स्वप्न पडायला. सरांनी मा फॉर्म वाजीत गाजीत चालेला, मलाही चालेलं लगेच, ह्या पुढं गुलाल आणि फटाके स्वप्नात चाललो मी फॉर्म भरायला. ह्या म्हणलं आता वा वा आपलं जमलंय, आता फॉर्म सिलेक्ट झाला ना दादा, मी त्याच्यातून रिजेक्ट झालो नाही. आता म्हणलं आपली घडी बसली बा, जमलं आता. पण थोडं पुढं गेल्यानंतर कळलं भाजपवाले भाजपकडे गेले, मराठा ती याच्याकडे गेले, ते म्हणलं काय आहे का नाही तुमच्याकडे, काहीच खर्च नाही, याच्याकडे काय आहे, सर सटकले, प्रचारालाच कोण नाही ना. आणि मग मला जाग आला, अरे म्हणलं बरं झालं हे स्वप्न होतं, मी कोणाच्या प्रचाराला तरी जाईन ना. म्हणून दादा तुम्ही काही टेन्शन घेऊ नका. हे बघा आता अजून आपला विचार करणं चालू आहे. जर मराठा समाजाच्या पुढं कोणी जाणार नाही बरं का, आपण कोणी जाणार नाही, दादा जाणार नाही, कोणी जाणार नाही. पण जर आपला निर्णय झालाच 99% लोकांचा, तर मंगेश दादा साबळे तुमच्या प्रचारासाठी अभिमानाने सांगतो, हे बघा हे आपल्यावर निर्णय पाटलांनी सोडलेला आहे, त्यामुळे पाटलाला याच्यात वाढायचं नाही, म्हणून दादाला याच्यात वाढायचं नाही, आपल्यावर निर्णय सोडलेला आहे.
हॅलो, इकडे येईल साबळे साहेब येईल तिकडे. इकडे येईल मंदिराकडेच.
आपला जर 99% जर साऱ्याचा निर्णय झाला तर मंगेश दादाला सुद्धा अभिमान, आमचा मतदारसंघ नाही पण मंगेश दादासाठी सुद्धा आम्ही, जसं मी 650 गाव केले, तुमच्या मतदारसंघातले 100-150 केलेले गाव आहेत, अजून तुमचा अख्खा मतदारसंघ आम्ही आमची गाडी, आमचं पेट्रोल आणि आमचं भाकर घेऊन फिरू.
मंगेश भाऊ येईल तिकडे येईल. हा पाठव.
पण असे माणसं आपण संसदेत पाठवू, एवढं नक्की करू. तुमचा आशीर्वाद अजूनही तुम्ही संध्याकाळी बसा, काही जर काहीचे काही मतभेद असतील तर एकत्र करा. पण आता ही पर्यायाची गोष्ट आहे, हे शेवटी आपल्या मतामध्ये आपल्या डोक्यावरती दुसऱ्यांनी राज्य करून आपल्या मानेवरचं डोकं, आपले वजं आपल्या मानेवर आहे, हे डोक्यात ठेवा. आपल्या मेंदूवर कोणी दुसऱ्यांना राज्य करू नये, एवढ्या गोष्टी लक्षात घ्या. आणि पुन्हा एकदा सांगतो, केळीगव्हाण दादा, परत एकदा त्याच वाक्याचा उल्लेख करतो, केळीगव्हाण फक्त तुम्ही इथला अंदाज पहा, इथे लोक एकदा तुमच्या मागे राहिले की 100% तुम्हाला या मतदारसंघात पुन्हा काहीच विषय राहणार नाही. परत एकदा तुम्हाला शुभेच्छा देतो.
आणि सर्वांना केळीगव्हाण वासियांना हेच विनंती करतो की आपण जसं लढ्यामध्ये फिरून सारे गाव एकत्र करण्याचं काम केलेलं आहे, तसं इथं नुसता मराठा म्हणून नाही तर प्रत्येक जण दादांच्या सोबत राहणार आहे. कारण शेतकऱ्याला सुद्धा भाजपकडून त्रास झालेला आहे, गरिबाला सुद्धा त्रास झालेला आहे, त्यामुळे त्यांच्या विरोधात अनेक आहेत. त्यामुळे नुसता मराठाच नाही तर प्रत्येक जण दादा तुमच्यासोबत राहणार आहे, एवढा शब्द देतो. धन्यवाद. मी नुसतं नाव ऐकून होतो, काय त्यांचे विचार आहेत हे ऐकण्यासाठी मलाही केळीगव्हाणमधून फोन आला की आमच्या गावात आज असा असा कार्यक्रम आहे आणि मीही इथं आम्ही आज नेमकं काय चालू आहे बघण्यासाठी आलो. आता जास्त वेळ आपल्याकडे नाही आहे. आता सर्वांना जवळपास माहिती आहे दादा, महाराष्ट्रामध्ये या लढा चालू असताना मराठा आरक्षणाचा 650 गाव मी माझी गाडी, माझं पेट्रोल आणि माझं डिझेल फिरता फिरता तुमच्या परिसरात तुमच्याही गावात येऊन गेलो, हे सराला माहिती आहे. आता यांची आणि माझी कदाचित एकच रास आहे. त्यांची गाडी आरक्षणात गेली आणि माझी गाडी आरक्षणात. माझी गाडी कशी गेली, फिरून फिरून गाडी इतके पैसे झाले, मी गाडी विकून त्या लोकांचे पैसे देऊन टाकले, अशी माझी गाडी गेली. म्हणजे गरिबाचा माणूस या इथं दोनच गोष्टी सांगतो दादा. केळीगव्हाण हे असं गाव आहे, आज खरं तर हे काही मतदान मागण्यासाठी आले नाहीत, फक्त तुमचे विचार घेण्यासाठी आलेत. मागं कोणी राहू नका, समोर या. काय करायचंय ते आता ते विचारण्यासाठीच आलेत, कारण उद्या तुमच्या जीवावर त्यांनी जर फॉर्म भरला तर उद्या आपल्यात काही फूट पडायला नको, म्हणून ते गावगावात फिरत आहेत. अजून कोणता फॉर्म भरलेला नाही. पण एक शब्द देतो दादा, केळीगव्हाण हे गाव ज्या नेत्याच्या, ज्या पुढाऱ्याच्या, ज्या गरिबाच्या लेकराच्या पाठीमागं उभा राहील त्याचा विजय निश्चित आहे. कारण या लढ्यामध्ये या गावाचं नाव एवढं मोठं आहे, एवढं मोठं आहे, कारण या गावातला लहान लेकरू सुद्धा या लढ्यामध्ये. आता हे बघा, 2-3 गोष्टी. मी एक भारूडकार आहे आणि आता समाजाला एक भारूड पडलेलं आहे. कोणतं बघा, कसा संभ्रम निर्माण केलेला आहे. ते पाडायचे, ते पाडायचे, ते पाडायचे, एवढ्यावर एक पार्टी काम करते. दुसरी पार्टी काय काम करते, नाही नाही नाही, त्यांनी तुम्हाला मागचं दिलेलं नाही, म्हणजे हे पाडायचे तर ते थोडे आणायचे, असं कोणी सांगितलेलं आहे का? नाही आणायचे. मग काल दादांचा एक व्हिडिओ आला की हे बी पाडा आणि ते बी पाडा, मग आणायचंय कोण? मग आता तुम्ही आम्ही समजून घ्या ना. मग हे पाडायचे ते पाडायचे तर आणायचे कोण? आता कोणी तिघ जण उभे राहा, कोणी तिघ जण राहते, तीन कोणी तिघ जण उभे राहा, राबर कोणी तिघ. आता आपण भारूड करायचे तर भारूड पडलेले समजा तिघ जण उभे आहेत. हो ओके. आता या दोघाला खाली बसवायचे, बसा दोघं खाली. आता मी म्हणलो की यांना उभा.